नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV NEWS मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. जत तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये दुष्काळजन्य परिस्थिती असल्या कारणानं पिण्याच्या पाण्याची गैरसोय होतीये. अनेक गावचे सरपंच, गावातील नागरिक फोन करतायत की आमच्या गावामध्ये टँकर चालू करण्याची आवश्यकता आहे. जे प्रस्ताव टँकरसाठी आले होते त्याच्यावरती कारवाई करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. तथापि काही अडचणी त्यामध्ये येत आहेत आणि म्हणून उद्या दिनांक अठ्ठावीस मार्च सकाळी अकरा वाजता जत तहसीलदार कार्यालय जत येथे माननीय प्रांत, माननीय तहसीलदार, माननीय गट विकास अधिकारी आणि माननीय डेप्युटी इंजिनियर ग्रामीण पाणी पुरवठा यांची एक बैठक आयोजित केलेली आहे. टंचाईग्रस्त गावातील सर्व सरपंच बंधू भगिनींना माझी विनंती आहे की टँकरच्या बाबतीमध्ये आपल्या काही अडचणी असतील तर उद्या सकाळी अकरा वाजता आपण जत तहसीलदार कार्यालय येथे उपस्थित राहावं. ज्या काही अडचणी आहेत त्या समोरासमोर करून आपण त्यातून मार्ग काढणार आहोत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.